मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
विश्वधर्मी मानवतातीर्थ म्हणून जगात रामेश्वर रुईची ओळख. पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांचे प्रतिपादन. नामकरण कोनशिलेचे अनावरण, विश्वशांतीची ज्ञान ज्योतीचे प्रज्वलन. लातूर दी शून्य सात. भारत भूमीत आमूलाग्र बदल घडत असताना रामेश्वर रुई गावचे नामांतर विश्वधर्मी मानवतातीर्थ म्हणून करण्यात आले. या गावाची जगात ओळख झाल्याशिवाय राहणार नाही. देशात सहा लाख गावे असून या गावागावात मोठे बदल घडतील. यामुळेच भारत देश संपूर्ण जगात आदर्श राष्ट्र म्हणून उदयास येईल, असे विचार जगविख्यात संगणकशास्त्रज्ञ व नालंदा विद्यापीठाचे माजी कुलपती पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांनी व्यक्त केले. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स एमआयटी पुणे व मानवतातीर्थ रामेश्वर रुई ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने संत श्री गोपाळबुवा महाराज विश्वशांती हरिनाम सप्ताहाचे औचित्य साधून विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथजी कराड यांच्या प्रेरणेने व पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयागक्का कराड यांच्या आशीर्वादाने विश्वधर्मी मानवतातीर्थ रामेश्वर रुई नामकरण सोहळ्याप्रसंगी डॉक्टर विजय भटकर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते विश्वधर्मी मानवतातीर्थ रामेश्वर रुई नामकरण कोनशिलेचे अनावरण आणि विश्वशांतीची ज्ञान ज्योती चे प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माईर्स एमआयटी विश्वशांती विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथजी कराड होते. याप्रसंगी माईर्स एमआयटीचे कार्यकारी अध्यक्ष व एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर राहुल कराड, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एन पठाण, ज्येष्ठ कवी व लेखक डॉक्टर संजय उपाध्ये, गिरीश दाते, हभप तुळशीराम कराड, प्रगतशील शेतकरी काशीराम कराड, माईर्स एमआयटीचे अध्यक्ष डॉक्टर मंगेश कराड, आ. रमेश कराड, डॉक्टर सुचित्रा कराड नागरे, राजेश कराड व एमआयटी डब्ल्यूपीयूचे प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे हे उपस्थित होते.